हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण रांगोळी कशी सोडायची आणि कशी पकडायची, रांगोळी कशी सिलेक्ट करायची आणि जर रांगोळी बारीक असेल तर काय करायचं हे पाहिलं होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवर व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ नक्की मिळेल आणि तुम्हाला त्याचा उपयोग होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिंदू कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर बघा, रांगोळी सांगितल्याप्रमाणे आपण सुरुवातीला रांगोळी चाळून घ्यायची. जर नवीन रांगोळी आणली असेल तर चाळायची गरज नाही, पण तुम्ही समजा प्रॅक्टिससाठी वापरताय आणि तुम्हाला तीच गोळा करून परत तुम्हाला तीच वापरायची आहे, तर त्याच्यापूर्वी तुम्ही काय करायचं आहे, रांगोळी चांगली चाळून घ्यायची चाळणीने, म्हणजे ती तुम्हाला व्यवस्थित काढता येईल, मध्ये मध्ये अडकणार नाही, काड्या वगैरे काही घाण असेल ती येणार नाही. तर त्यासाठी रांगोळी पहिले चाळून घ्यायची आहे. मी इथं चाळून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आता, बिंदू काढायचा आहे. तर मागच्या भागात सांगितल्याप्रमाणे रांगोळी सोडताना आपल्याला ह्या तीन बोटां, हे असे चार बोटं म्हणजे तीन बोटं जॉईन करायची आणि त्याच्यावरती ह्या बोटावर ही करंगळी यायला पाहिजे. ही जी आपली रिंग फिंगर आहे त्यावर ही करंगळी यायला हवी. आणि रांगोळी घेताना थोडीशी घ्यायची आहे, जास्त पण घ्यायची नाही आहे, <coughs> खूप कमी पण घ्यायची नाही आहे. तर एवढी रांगोळी घ्यायची आपल्याला <coughs> आणि सोडताना ती याप्रमाणे सोडायची आहे. तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला रांगोळी पकडायची कशी आणि सोडायची कशी तुम्हाला समजेल डिटेलमध्ये. तर आता आजच्या भागात आपण बिंदू पाहूया. तर बघा, बिंदू काढताना ही रांगोळी मी अशी घेतली आहे, घट्ट पकडायची आहे. सैल तुम्ही सोडली तर तुमचं ह्या गॅपमधून तुमची रांगोळी पडणार आहे आणि तुमचा बिंदू व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे रांगोळी पकडताना या पाच बोटांमध्ये व्यवस्थित घट्ट पकडायची आहे आणि सोडताना बघा या पद्धतीने आपल्याला रांगोळी सोडायची आहे आणि एकाच जागी आपल्याला रांगोळी सोडायची आहे, म्हणजे तो असा डोंगर आल्यासारखा दिसेल बिंदू, असा पॉइंट दिसायला पाहिजे. बघा, परत एक दाखवते तुम्हाला इथे. तर रांगोळीचा असा पॉइंट दिसला पाहिजे आपल्याला बिंदूचा, पसरट यायला नको. तुम्हाला मी परत एकदा दाखवते कसं करायचं आहे बिंदू. त्यासाठी रांगोळी सोडताना ही आपल्याला एकाच जागी सोडायची आहे, तेव्हा तुम्हाला असा हा डोंगराचा शेप दिसेल, पॉइंट दिसेल. आणि तर आता बघा आपण चुका काय होतात आपल्या बिंदू काढताना, चुका काय होऊ शकतात ते पाहूया. तर ज्यावेळेस ह्या बोटांमध्ये आपली गॅप राहते त्यावेळेस बिंदू कसा येऊ शकतो ते पाहू आपण. तर बघा, आता मी थोडीशी गॅप ठेवली आहे बोटांमध्ये. तर बघा, इथून साईडनी रांगोळी पडतीये, साईडनी रांगोळी पडली जास्त.
परत एक दाखवते. तर बघा, मी बोटांच्या मध्ये थोडी गॅप ठेवली, सैल बोटं ठेवले, तर रांगोळी माझी आता साईडने अशी पडणार आहे. बघा, ही साईडने पडते रांगोळी. तर अशी चूक होऊ शकते. आणि जर तुम्ही एकाच जागी असा बिंदू टाकला नाही तर असा पसरट टाकला तर तो तुमचा शेप असा पसरट दिसेल. बघा, हा याला पॉइंट दिसणार नाही तुमच्या बिंदूला जास्त, हा पसरट दिसतोय. ह्या बिंदूमध्ये आणि ह्या बिंदूमध्ये बघा फरक दिसतोय तुम्हाला. हा बिंदू कसा आहे आणि हा बिंदू कसा आहे. आणि जेव्हा तुम्ही गॅप ठेवताय त्यावेळेस अशी चूक होऊ शकते, असं रांगोळी साईडला पडू शकते. तर आपल्याला ह्या पद्धतीने बिंदू काढायचा आहे आणि बिंदूचा सराव करायचा आहे. पण बिंदूचा सराव करताना आपल्याला काय करायचं आहे बघा, एकसारखे आपल्याला बिंदू काढायचे आहेत. तुम्हाला बिंदूची प्रॅक्टिस तुम्हाला रोज करायची आहे. जोपर्यंत तुम्हाला बिंदू व्यवस्थित काढता येत नाहीये तोपर्यंत तुम्हाला बिंदूची प्रॅक्टिस ही करायचीच आहे. कारण आम्ही जेव्हा पाच बोटांची रांगोळी शिकत होतो त्यावेळेस आम्हाला आमचे सर रोज बिंदू काढायला लावायचे. जेव्हा आम्हाला म्हणजे होमवर्क सारखं देत होते रोज ते, की आज एवढे बिंदू काढायचेत, आज एवढी क्वांटिटी बिंदू काढायचे आहेत. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखे बिंदू काढायचे. पहिल्या दिवशी आपल्याला एकसारख्या बिंदूंची प्रॅक्टिस करायची आहे. ज्यावेळेस आपल्याला बिंदू आपला व्यवस्थित येईल, तुम्ही जेव्हा 100, 200 या क्वांटिटीमध्ये तुम्ही बिंदू काढताल आणि तुम्हाला बिंदू चांगले येतील त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे बघा. तर आपल्याला बिंदूचा सराव करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कुठली पण आपल्याला एक शेप घ्यायचा आहे, जसं की स्वस्तिक, श्री, ओम. तर ह्या शेपवर आपल्याला बिंदूची प्रॅक्टिस करायची आहे. तर बघा, मी बिंदूपासून आता काय बनवत आहे ते बघा. तर एकसारखे बिंदू आपल्याला काढायचे आहेत आणि त्या बिंदूपासून मी आता स्वस्तिक काढणार आहे. तर बिंदू आणि रेषा हे बेसिक शेप आहेत. हे जर आपल्याला जमले तर आपल्याला पाच बोटांची रांगोळी काढणं सहज शक्य आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त आपण बिंदूचा आणि रेषांचा सराव करणं खूप महत्त्वाचं आहे. तर इथे मी बिंदूपासून स्वस्तिक काढत आहे. तर आपल्या या रांगोळी क्लासमध्ये आपण पहिल्या दिवशी रांगोळी कशी पकडायची आणि कशी सोडायची हे पाहिलं. आजच्या दुसऱ्या दिवसाच्या भागामध्ये आपण बिंदू कसा काढायचा हे पाहत आहोत. आता उद्याच्या भागामध्ये सुद्धा आपण बिंदूबद्दल अजून काही माहिती पाहणार आहोत. तसेच आपण लाईन्ससुद्धा पाहणार आहोत, लाईन कशा काढायच्या आहेत त्या, रेषा कशा काढायच्या आहेत त्या. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. तर जो मी कालचा व्हिडिओ टाकला होता रांगोळी कशी पकडावी, कशी सोडावी, त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला, चांगले त्याला लाईकसुद्धा आले, तर त्याबद्दल खरंच तुमचे धन्यवाद. आणि तुम्हाला हा देखील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला माहिती खरंच उपयुक्त वाटत असेल तरच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तर बघा, आता मी बिंदूपासून हा स्वस्तिक बनवला आहे. इथे जर आपल्याला डायरेक्ट स्वस्तिक किंवा श्री असे बेसिक शेप आपल्याला काढायला जमत नसतील बिंदूंच्या साह्याने, तर काय करायचं आहे, पहिले मार्करनी किंवा पेन्सिलनी लाईन्स काढून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपण हे असे बिंदू काढायचे आहेत. तर इथे मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, जी की म्हणजे आपल्या साईडच्या बोटातून रांगोळी जर पडत असेल तर काय करायला पाहिजे. तर बरेच जण म्हणतात की रांगोळी साईडनी सुटती रांगोळी, म्हणजे जी आपली पाच बोटामध्ये घट्ट रांगोळी पकडायला पाहिजे तशी होत नाही आहे, बोटं सैल पडतायत. तर काय करायचं, सुरुवातीला प्रॅक्टिस करताना आपल्याला काय करायचं आहे, रबर बँड जे असतं ते आपल्याला चार बोटांना ह्या लावायचं आहे. थोड्या वेळासाठी लावायचं आहे, जास्त बोटं दुखणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपण रबर बँड लावून बोटांना प्रॅक्टिस करू शकतो, जेणेकरून आपली बोटं जी आहेत ती सैल पडणार नाही आणि रांगोळी आपल्याला सोडता किंवा पकडता येईल. तर ही होती आजची ट्रिक. तर बघा, मी बिंदूपासून इथे श्रीसुद्धा काढलेला आहे. आता बिंदूचा वापर करून आपण ओमसुद्धा काढूयात. तर बिंदू काढताना असे एकसारखे बिंदू यायला हवेत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप धन्यवाद. तर उद्याच्या भागामध्ये आपण बिंदूबद्दल आणखी काही माहिती आणि लाईन्सच्या प्रकार, लाईन्स पाहणार आहोत कशा काढायच्या आहेत त्या. तर उद्याचा व्हिडिओसुद्धा स्किप न करता पूर्ण पहा. तर बघा, माझा इथे स्त्री आणि ओम काढून झालेला आहे. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Bye bye.